नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. रोजची देवपूजा कशी करावी, सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत साधे सोपे उपाय. रोजची देवपूजा मित्रांनो, आपण आपल्या देवघरामध्ये रोज आपल्या देवाला आंघोळ घालतो.
तर
रोज देवपूजा करताना आंघोळ घालतो. देवपूजेचे काही नियम हे पाळावे लागतात. तर हे छोटे छोटे जे नियम आहेत ते आपण नियम पाळले तर आपण केलेल्या पूर्ण देवपूजेचे फळ आपल्याला मिळत असतं. सर्वजण आपापल्या घरामध्ये दररोज स दररोज देवपूजा करत असतो. पटापट होईल तशी जशी कशी का होईना आपण आई वडील आजी असे आजी आजोबा असेल तर ते देवपूजा करत असतात. त्यांचे पाहून आपणही देवपूजा करायला शिकलो आणि आपण असं म्हणतो की देवपूजा न करण्यापेक्षा जमेल तशी पूजा केलेली बरी. खरं सांगायचं झालं तर बघा, आपण जे देवपूजा करतो ते आपल्याला या पूजेचं संपूर्ण ज्ञान पाहिजे असेल तर आपल्याला काही नियमाचे पालन हे नक्की केलं पाहिजे. तुम्ही जर का या गोष्टी लक्षात ठेवून तुम्ही रो ध्यानात ठेवून जर रोज देवपूजा करत असाल तर तुम्हाला या पूजेचे संपूर्ण फळ तुम्हाला मिळेल. आणि आपण दररोज देवपूजा करूनही काही जण म्हणतात की आम्ही रोज देवपूजा करतो तरीसुद्धा आम्हाला याचं काहीच फळ मिळत नाही किंवा तुमच्या घराला काही दोष लागतात. तर ती तुम्ही तुमची जी देवपूजा तुम्ही देवपूजा करताना या गोष्टी तुमच्याकडून कळत नकळत चुकीने करायच्या राहून जातात. तर या कोणत्या गोष्टी आहेत, देवांना आंघोळ घातलेल्या पाण्याचा उपाय कोणता करावा, कसा करावा, हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर स्वामींचा कृपा आशीर्वाद तुमच्यावरती राहो असे तुम्हाला जर वाटत असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. दीप प्रज्वलन सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण दररोज देवपूजा करताना सर्वात अगोदर आपल्याला दिवा हा प्रच प्रज्वलित करायचा आहे. आपण काय करतो, आपली देवपूजा संपूर्ण करून घेतो आणि त्यानंतर आपण देवाला दिवा, अगरबत्ती, धूप हे लावत असतो. पण आपल्याला असं न करता देवपूजा करायला सुरू करायला सुरुवात करण्याच्या अगोदर दिवा हा लावून घ्यायचा. तुम्ही दिवा हा शेवटी लावताना तोच तुमचा सर्वात मोठी चूक आहे. कोणत्याही पूजेला सुरुवातीला दिवा आपण लावायचा आहे. कोणतीही पूजा करताना आपल्याला ही अग्नीच्या साक्षीने करायची असते, तेव्हा आपल्याला त्याचे संपूर्ण फळ आपल्याला मिळत असतं. तुम्ही जर का ही एक चूक करत असाल तर तुम्हाला आजपासून देवपूजा करताना सर्वात अगोदर डाव्या बाजूला दिवा लावून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला देवपूजा करायला बसायचं आहे. कित्येक जण काय करतात बघा, गावाकडचे लोक असू द्या किंवा बहु भरपूर जण लहान मुलांना देवपूजा करायला सांगतात. काही ठिकाणी आजी आजोबा करत असतात तर ते फक्त देवपूजा करायचे आहे म्हणून देवपूजा करतात. परंतु देवपूजा करायला बस बसताना आपल्याला आसन घेऊन नक्की बसायचं आहे.
तुम्हाला दररोज देवपूजा करण्यासाठी बसायला एक वेगळं देवाचं आसन घ्या आणि या आसनावर बसून तुम्ही रोजची देवपूजा करायला पाहिजे. देवपूजा करताना जमिनीवर बसून देवपूजा कधी करू नये. प्रत्येक गोष्टींमध्ये शास्त्रीय तसेच धार्मिक कारण आहे, त्यामुळे ही देखील तेवढीच महत्त्वाची गोष्ट देखील आहे. काहीतरी चुकून आपल्या आपल्याकडून कळत नकळत अशा चुका होत असतात व यांचे देखील दोष आपल्याला लागत असतात, आपल्याला घराला ला आपल्या घराला लागत असतात. त्यामुळे त्यांचे परिणाम आपल्याला घरातील सर्वांना भोगावे लागतात. आपण जेव्हा देवपूजा करत असतो तेव्हा देवपूजा केल्यानंतर जे देवांना घातलेलं आंघोळीचं पाणी असतं, देवाला आंघोळ कशी घालायची बघा. आपण काय करतो, एक मोठं भांडं घ्या, एक मोठं भांडं कटोरी किंवा एक तामण घेतो, त्यांच्यामध्ये पा त्याच्यामध्ये पाणी भरतो, सगळे देव त्याच्यात बुडवून त्यांना आंघोळ घालत असतो. आणि बरेच जण या पद्धतीने देवाची आंघोळ आटपवत असतात. तर आपल्याला असं करायचं नाही. देवाला आंघोळ घालण्यासाठी तुम्ही काय करायचं, सर्वात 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 अगोदर सर्व देव तुम्ही एका तामणात किंवा एका ताटात काढून घ्या आणि त्यानंतर तुम्ही पाणी घ्या आणि ज्या भांड्यामध्ये तुम्हाला देवाला आंघोळ घालायची आहे, कटोरी कुठलंही भांडं असू द्या, डाव्या हातात देवाची मूर्ती घ्यायची आणि उजव्या हातामध्ये पाण्याने भरलेला तांब्या घ्यायचा आहे आणि हा उजव्या हाताने या आपल्या डाव्या हातातल्या मूर्तीवर सुरुवातीला तुम्ही ही मूर्ती सर्वात अगोदर तुम्ही तुमच्या घरात गणपती बाप्पा असतील तर त्या गणपती बाप्पांना आंघोळ घालून घ्या आणि किंवा तुम्ही ही मूर्ती एका भांड्यात ठेवा आणि वरतून पाणी घाला. या उजव्या मूर्तीला हाताने पाणी घालून उजव्या हाताने व्यवस्थित धुवून किंवा आंघोळ घालून घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्ही ही मूर्ती एखाद्या स्वच्छ कपड्यावर ठेवा. मग दुसरी मूर्ती घ्या, हातात धरा आणि उजव्या हाताने या मूर्तीवर पाणी घाला. अशा पद्धतीने एक एक मूर्ती करून तुम्ही पाण्याने आंघोळ करू शकता किंवा मग तुम्ही एका भांड्यात एखादा छोटा ग्लास घ्या, तो पालथा ठेवा, त्यावर मूर्ती ठेवा आणि मग आंघोळ घाला. किंवा एक मग छोटासा पाट किंवा छोटासा चौरंग मिळतो तो घ्या आणि त्या तो पाट तुम्ही तुमच्या पूजेत ठेवा आणि त्या पाटावर ताट ठेवून मूर्ती ठेवून तुम्ही प्रत्येक देवाला आंघोळ घालू शकता. तुम्हाला देवांना कधीही एकत्रित आंघोळ घालायची नाही. जसे की बघा, आपण आपल्या घरामध्ये एकत्र आंघोळ करतो, आपण एकत्र आंघोळ करतो का? तर एका बादलीमध्ये सर्वजण आंघोळ करतो का? नाही ना. त्याचप्रमाणे देवाला देखील आपल्याला तसंच करायचं असतं. थोडा जास्तीचा वेळ लाग लागू शकतो, परंतु आपण ही जी देवपूजा करतो ना त्याचं आपल्याला फळ हे आपल्याला संपूर्ण मिळालं पाहिजे. या हेतूनेच आपण देवपूजा ही करायची आहे.
त्यानंतर बघा, आपण जे देवाला आंघोळ घातलेलं पाणी जे आहे ते पाणी अजूनही बऱ्याच ठिकाणी तुळशीला घातलं जातं. तर आपल्याला असं चुकूनही करायचं नाही, ही चूक करायची नाही. तुळशी एक पवित्र देवी आहे, ती एक स्वतंत्र देवी माता आहे. त्या माता ती माता लक्ष्मीचं दुसरे रूप तुळशी मातेला म्हटलं जातं. त्यामुळे तुम्ही देवपूजा केलेलं पाणी हे तुळशीला कधी घालू नका, त्यामुळे देखील आपल्याला दोष लागतात. आता हे आंघोळ घातलेलं पाणी, देवाचे पाणी तुम्ही एखाद्या मोठ्या झाडाखाली टाकू शकता. तुमच्याकडे तुमच्याकडे फुलांचा किंवा इतर झाडांचा कुंड्या असतील तर त्यामध्ये तुम्ही टाकून थोडं टाकू शकता. सर्व पाणी तुम्हाला ओतायचं आहे आणि तुम्हाला कधीही रस्त्यावर किंवा पायदळी ओतायचं नाही किंवा तुमच्या वॉश बेसिनमध्ये तर पाणी चुकूनही टाकायचं नाही किंवा पाणी कोणाच्या पायाखाली येईल असं देखील आपल्याला तर हे पाणी ओतायचं नाही. पाणी आता काही ठिकाणी झाडं नसतील किंवा काही लोक प्लॉटमध्ये राहत असतील तर त्यांच्याकडे झाडं नसतील तर कुंड्या नसतील तर अशा वेळेस त्यांनी प्लॅटखाली येऊन तुमच्या इथे आसपास मोठे मोठे झाडे असेल तर गार्डन असेल तर त्या गार्डनमध्ये त्या ठिकाणी मोठ्या झाडांच्या बुडाशी हे पाणी ओतायचं आहे. किंवा जे लोक खाली राहतात पण त्यांच्याकडे कुठलीच झाडं नाही तर मग अशा लोकांनी अशांनी आजूबाजूला जी झाडं असतील तर त्या झाडाखाली हे पाणी आपल्याला ओतायचं आहे. बघा, यामुळे आपल्याला या देवाच्या पाण्याचं पवित्रही राखलं जातं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे देवपूजा करण्यासाठी आपण जे पाणी घेतो ते पाणी कसं घ्यायचं आणि कोणतं घ्यायचं, तर बऱ्याच ठिकाणी आपण हे पाणी आंघोळीच्या आधी भरून ठेवू ठेवतात आणि हे पाणी पूजेसाठी देवपूजेसाठी वापरतात. तर आपल्याला असं करायचं नाही. तुम्ही आंघोळ करून घ्या, नंतर त्यानंतर तुम्ही हे पाणी भरून ठेवायचं आहे. देवपूजेसाठी तुम्ही जे पाणी घेतो ते पाणी स्वच्छ घ्यायचं आहे आणि आंघोळ करून तुम्हाला हे पाणी भरून ठेवायचं आहे. आणि आता तू ज्याच्याकडे चार चार पाच पाच दिवस पाणी पाच दिवसाला पाणी येतो किंवा आठ आठ दिवसांनी येतो, त्यांनी काय करायचं, तर त्यांनी हे कसं हे पाणी दररोज आंघोळ करून घ्यायचं. तर मग बघा, तुमच्याकडे जे ज्या दिवशी पाणी येतो त्या दिवशी तुम्ही आंघोळ करून पाणी हे एका कळशी किंवा एका हंड्यामध्ये तुम्ही स्वतंत्र तुम्ही तुमच्या देवासाठी तुमचं देवघरामध्ये एका साईडला भरून ठेवू शकता आणि दररोज आंघोळ झाल्यानंतर त्या पाण्याला तुम्ही वापरून हात लावू शकता. तुमच्या देवघरामध्ये देवपूजेसाठी वापरू शकता. ज्यांच्याकडे वरच्या टाक्यांना पाणी असतं ते डायरेक्ट त्यांच्या किचनमध्ये पाणी येतं, तर त्यांनी काय करायचं, तर त्यांनी त्यांच्यासाठी बघा पर्याय नसतो. तर त्यांनी काय करायचं, तर त्यांनी आंघोळ झाल्यानंतर सर्वात पहिल्यांदा देवपूजेसाठी पाणी त्या ना नळाचे पाणी काढून ठेवायचं आहे.
तुमच्याकडे जर का गंगाजल असेल तर तुम्ही या पाण्यामध्ये गंगाजलाची दोन थेंब टाकून त्या पाण्याने तुम्ही देवांना आंघोळ घालू शकता. तर चुकूनही आपल्याला विना आंघोळीचे देवासाठी पाणी भरून ठेवायचं नाही किंवा परुषा हाताने तुम्हाला देवपूजेच्या पाण्याला हात लावायचा नाही किंवा तुमच्या घरामध्ये तुम्ही जे पाणी भरून ठेवता त्या पाण्याला इतरांनी किंवा विना आंघोळीचं विना आंघोळ करता हात लावला असेल तर तेच पाणी तुम्हाला जर का देवपूजेसाठी वापरत असाल तर तुम्ही चुकूनही अशी चूक देवपूजेसाठी वापरत असेल तर ते पाणी चुकूनही वापरू नका.
ते पाणी तुम्ही
यानंतर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये तेलाचा दिवा लावत असाल आणि तुपाचा दिवा लावत असाल तर तो कुठे लावायचा? जर का तेलाचा दिवा लावत असाल तर तो तुम्ही देवाच्या डाव्या बाजूला ठेवायचा आहे आणि तुपाचा दिवा लावत असाल तर तो तुम्हाला देवाच्या उजव्या बाजूला ठेवायचा आहे. म्हणजेच ते आपल्या हाताला तुपाचा दिवा ठेवायचा आहे आणि डाव्या हाताला आपल्या ते तुपाचा देवा दिवा ठेवायचा आहे आणि तेलाचा दिवा ठेवायचा आहे. आपल्या उजव्या हाताला तेलाचा दिवा ठेवायचा आहे. यानंतर आपण जे देवांना फुलं वाहतो, फुलं सुकल्यानंतर ते कधीही आपल्याला आपण आपल्या घरामध्ये ठेवायची नाही, ते लगेच आपल्याला घला विसर्जित करायचे आहे. किंवा तुम्ही एखाद्या एक झाडाखाली किंवा तुम्ही एखाद्या कुंडीमध्ये तुम्ही ही फुलं खड्डा करून पुरू शकता. म्हणजे बघा त्याचं निर्माल्य पण होतं आणि याची योग्य ठिकाणी विल्हेवाट देखील लावली जाते. आणि देवाची फुलं आपल्याला कचऱ्यामध्ये कधीही टाकायची नाही किंवा कुठे आजूबाजूला फेकायची नाही. यामुळे देखील तुम्हाला दोष लागतात, आपल्याला दोषही लागत असतात. आणि आता देवाच्या बाबतीत जेवढ्या गोष्टी असतील तेवढ्या वस्तू आपण आपल्या एका त्याचं पावित्र्य राखायचं आहे. अशी फुलं तुम्ही घरात सुकून ठेवू नका किंवा घराच्या आजूबाजूलाही इथं तिथं कधीही फेकू नका. थोडासा आपल्याला वेळ लागतो पण ती व्यवस्थित आपल्याला जिथल्या तिथे ठेवायचं आहे. यानंतर बघा आपण जे हळदी कुंकू देवाला लावतो तर ते आता प्रत्येक देवाला हळदी कुंकू लावायचं असतं का? तर नाही. बघा तुम्ही देवीच्या मूर्तीला हळदी कुंकू लावू शकता, पण आपल्या देवघरामध्ये दत्ता दत्तात्रयीची मूर्ती असेल तर त्यांना आपल्याला अष्टगंध लावायचा आहे. त्याचबरोबर बाळकृष्णाची मूर्ती असेल तर बाळकृष्णाला पण अष्टगंध लावायचा आहे. स्वामींची मूर्ती असेल तर स्वामींच्या मूर्तीलासुद्धा अष्टगंध लावायचा आहे. भगवान शंकराची मूर्ती असेल तर शिवपिंड असेल तर बघा आपल्याला कधीही चुकूनही श महादेवाच्या पिंडीवरती हळदी कुंकू लावायचं नाही. त्यामुळे आपल्याला भगवान शंकर क्रोधित होतात आणि आपल्याला न कळत नकळत याचे दुष्परिणाम आपल्याला भोगावे लागतात. आपल्याला भगवान शिवाची, तुमच्याकडे जर पिंड शिवपिंड असेल तर आपल्याला ही यांना भस्म लावायचा आहे. जो पांढरा भस्म आहे असतो, चंदन असतं, तुम्हाला लावायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला जर विठ्ठल रुक्माईची मूर्ती असेल तर आपल्याला विठ्ठलाला अभिर अभिरुका किंवा अष्टगंध लावायचा आहे. रुक्मिणीच्या मूर्तीला हळदी कुंकू लावायचं आहे. अशा छो ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या आपल्याला पालन करायच्या असतात.
आणि स्वामींची मूर्ती असू शकते तर त्यांना देखील आपल्याला हळदी कुंकू कधीच लावायचं नाही. स्वामींना अष्टगंध लावावा. अशा छोट्या छोट्या गोष्टीचे पालन आपल्याला करायचं असतं. आणि त्याचबरोबर आपण अगरबत्ती लावतो, पण याची जी शिल्लक राहिलेली राख असते ती आपण राखसुद्धा काही जण काय करतात, झाडू मारतात आणि सुपली भरून कचऱ्यात टाकून टाकतात. असं करायचं नाही. ही जी राख आहे किंवा आपली धूप लावलेली जी राख आहे ती तुम्ही एका ठिकाणी गोळा करायची जरा, किंवा तुम्ही मग एका लगेच तुमच्याकडे जर एखादं झाड असेल तर त्या कुंडीमध्ये तुम्ही टाकू शकता आणि त्याचा उपयोग खत म्हणून देखील होतो आणि याची योग्य योग्य ठिकाणी विल्हेवाट देखील होते. त्यामुळे आपल्याला दोष हे लागत नसतात. त्याचप्रमाणे देवाला कधी शिळी फुलं आपल्याला अर्पण करायची नाही आहेत. आता काही वेळेस आपण काय करतो, फुलं आणतो आणि ते फ्रीजमध्ये ठेवतो आणि दुसऱ्या दिवशी ती फुलं आपण वाहतो. फ्रीजमध्ये ती फुलं ताजी राहतात, त्यामुळे तशी फुलं वाहिली तर चालतं, पण कधीही सुकलेली फुलं देवाला अर्पण करायची नाही. त्यामुळे त्याचप्रमाणे आपल्याला त्याच्या फुलं जर का जमिनीवर पडली तर ती फुलं देखील आपल्याला कधीच देवांना व्हायची नाही. ती फुलं तुम्ही बाजूला टाकून देऊ शकता. त्याचबरोबर बघा, तुटलेली खराब झालेली फुलं, वास घेतलेली फुलं चुकूनही देवाला आपल्याला अर्पण करायची नाही. कारण कारण की बघा, काही ठिकाणी कसं असतं, लहान मुलं असतात की त्यांना फुलांचा वास घ्यायची खूप सवय असते आणि आपण काय करतो, तशीच फुलं देवाला वाहतो, फुलं देवांना वाहतो. तर चुकूनही आपल्याला असं करायचं नाही. फुलं वाहताना ती कधी हातात घेऊन वाहायची वाहायची नसतात. आपल्याला फुलं एका ताटलीमध्ये घ्यायची आहेत आणि त्यानंतर ती एक एक करून आपण सर्व देवांना वाह वाहाय वाहिली पाहिजे. तर बघा, अशा बऱ्याच छोट्या छोट्या गोष्टी आहेत ती आपण देवपूजा करताना आपल्याला कळत नकळत आपल्याकडून काही चुका होत असतात, गोष्टी घडत असतात, त्यामुळे हे दोष आपल्याला हे लागत असतात. आणि आता आपल्याला देवपूजा करायला बसल्या बसल्या बसायला आसन नक्की घ्यायचं आहे असे मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं. आता काही काहींचं मंदिर हे जागेअभावी असतं तर काहीचं वरती टांगलेलं असतं. त्यांनी हे उभं उभं राहून देवपूजा करताना पायाखाली थोडेसे म्हणून काहीतरी घेतलं तरी चालेल. बऱ्याच जणांना हा प्रश्न पडतो की घर घरामध्ये वरती अडकवलेलं देवघर असावं की नसावं, परंतु जागेअभावी तुम्ही देवघर वरती अडकून ठेवू शकता, काही दोष लागत नाही. धन्यवाद. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.